छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात निवासी डॉक्टराला मारहाण झाल्याची घटना सोमवारी सकाळी घडली. या घटनेनंतर निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. घाटीमध्ये वार्ड नंबर एकोणावीसमध्ये एका रुग्णांवर उपचार सुरू आहेत. डॉक्टर आवश्यक ते उपचार करत होते, तरी या रुग्णांच्या उपचाराकडे दुर्लक्ष करत असल्याचं म्हणत नातेवाईकांनी मारहाण केल्याचा आरोप निवासी डॉक्टरांनी केला. या मारहाणीत संबंधित निवासी डॉक्टर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मारहाण करणाऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी काम बंद आंदोलन करत असल्याचं माड संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रोहन गायकवाड यांनी सांगितले. अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी घाटीत धाव घेऊन निवासी डॉक्टरांशी संवाद साधला आणि दरम्यान हल्ला करणाऱ्यास अटक होईपर्यंत रुग्णसेवा देणार नाही, केवळ I C यूमध्ये रुग्णसेवा चालू असेल असा पवित्रा आंदोलक डॉक्टरांनी घेतला होता. Bureau report, A I news, Sambhaji.
अ, तर आज सतरा तारखेला सकाळी नऊच्या सुमारामध्ये सुमारास अ, सर्जरी विभागामध्ये वॉर्ड नंबर एकोणीसमध्ये एक आमचे निवासी डॉक्टर आहेत प्रथम वर्षाचे, त्यांना एक रुग्णाच्या नातेवाईकांनी मारहाण केली. तर अ, हे- ते डॉक्टर इथे रुग्णसेवा देत होते, पण त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी स्वतःहून डॉक्टरांना ॲग्रेसिव्हली बोलले, शिवेगाळ केली, त्यानंतर डॉक्टरांना मारहाण केली. यामध्ये डॉक्टर जबर जखमी झालेले आहेत, त्यांच्या डोळ्याला आणि कानाला मार मार लागलेला आहे. डॉक्टरांची प्रकृती सध्या थोडीशी गंभीर आहे, त्याच्यामुळे त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे. तर सध्या आमची मागणी अशी आहे की जे लोकांनी मारहाण केली त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि जे वॉर्डमध्ये आणि अ, पूर्ण म्हणजे घाटीमध्ये सिक्युरिटी जी आहे ती वाढवण्यात यावी. अ, हे आमचं प- मागणी आहे. माझं नाव डॉक्टर रोहन गायकवाड, मी अध्यक्ष आहे महाड छत्रपती संभाजीनगर. यामध्ये आम्ही अपघात विभाग जो आहे तो पूर्णपणे बंद केलेला आहे. फक्त जे I C U आहे ते सध्या आम्ही चालू ठेवत आहे. वॉर्डमधले जे डॉक्टर आहेत ते सग- सगळे संपावरती आहेत सध्या.